नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर कधी करायला पाहिजे आणि तणनाशक कोणते घ्यायला पाहिजे याच्याविषयी आज मी बोलणार आहे. तर मित्रांनो, साधारण तणनाशकाचा वापर जे आहे साधारण आपल्याला 15 ते 20 दिवसाच्या दरम्यानमध्ये जमिनीमध्ये पुरेपूर ओल असेल तेव्हा आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर तणनाशकामध्ये आपण कोणकोणते तणनाशक घेऊ शकतो? तर आपण एक कम्युनिटी बॉक्समध्ये आपण एक पोस्ट केली होती की कोणत्या तणनाशकाचा रिझल्ट आपल्याला चांगल्या प्रकारे आलेला आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला शक्यत साधारण 62% लोकांनी शक्यत या तणनाशकाला पसंती दिली होती. तर ते तणनाशक आपण आज या शेतामध्ये घेत आहोत. तर या शेतामध्ये साधारण आपलं केना, दुधी ही गवत आपल्या शेतामध्ये जास्त आहे आणि तण हे जे आहे सध्याला 2 पानावर आहे. त्याच्यामुळे आपण एकरी जे प्रमाण आहे हे तणनाशकाचं 800 mlचं प्रति एकर डोस आहे. तर आपण प्रति एकरसाठी 800 ml या ठिकाणी वापरत आहोत. बेडवरील सोयाबीनला तणनाशक मारणं आवश्यक आहे, कारण की मजूर तर मिळत नाही, त्याचबरोबर आपल्याला कोळपणीसुद्धा या ठिकाणी करता येणार नाही. म्हणून तणनाशकाचा वापर आपल्याला बेडवर हे एकदा सोडून दोनदा जर आपण केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला तणाचं व्यवस्थापन या ठिकाणी करता येईल. सुरुवातीला आपण पेरणीबरोबर स्ट्रॉंग आर्म आपण वापरलं होतं. त्यानंतर साधारण आज 15 दिवस झालेले आहेत. तर 15 दिवसाला आपण शक्य हे तणनाशक या ठिकाणी घेत आहोत, कारण की बारीक एकदम फुलकं या ठिकाणी आपल्याला दिसलेलं आहे. कारण की जेव्हा रान झाकल तेव्हा आपल्याला तणनाशक व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी घेता येणार नाही, कारण की सध्याला पीक जे आहे ते 15 दिवसाचं आहे आणि गवतसुद्धा 2 पानावर आहे. त्याच्यामुळे या स्टेजला जे तणनाशक दोन वेळेस तणनाशक घेण्याचं कारण म्हणजे मजुराचा अभाव आणि दीर्घकाळ तणाचं नियंत्रण यासाठी आपण तणनाशकाचा 2 वेळेस वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण प्री इमर्जन्स त्याच्यामध्ये आपण स्ट्रॉंग आर्म घेतलेला आहे आणि पोस्ट इमर्जन्समध्ये आपण शक्यत हे तणनाशक घेतलेलं आहे. बरेच शेतकऱ्यांच्या मनात असा सुद्धा प्रश्न पडला असेल की सोयाबीनमध्ये कीटकनाशक आणि तणनाशक एकाच वेळेस आपल्याला फवारणी घेता येईल का? तर बरेच शेतकऱ्यांचे अनुभव असे सुद्धा आहेत की कीटकनाशकाबरोबर तणनाशक आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये घेता येईल, कारण की याच्यामध्ये वेळेची बचत होत असते. त्याच्यामध्ये आपण तणनाशकाबरोबर कीटकनाशकामध्ये जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण अलिका हे कीटकनाशक घेऊ शकता. तणनाशक आणि कीटकनाशकामध्ये जास्तीचे कॉम्बिनेशन मिक्स करू नका, कारण की एक तर आपल्याला तणनाशकाचा सुद्धा रिझल्ट मिळणार नाही आणि कीटकनाशकाचा सुद्धा रिझल्ट जे आहे आपल्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो तणनाशक आणि कीटकनाशक या दोनच फक्त वापर करा. त्याच्यामध्ये आपण टॉनिक किंवा मायक्रोन्यूट्रन्स किंवा वरखत याचा वापर आपल्याला करायचा नाही. तणनाशक घेताना वेळेला खूप महत्त्व द्या. बरेच शेतकरी काय करतात की आपल्या शेतामध्ये तण हे खूप जास्त होऊ देतात आणि नंतर एकामध्ये दोन किंवा अनेक तणनाशक एकत्र मिक्स करून त्या ठिकाणी फवारणी करतात. अशामध्ये सोयाबीन पिकाला स्कॉर्चिंग येणे किंवा सोयाबीन पीक करपणे अशी दाट शक्यता असते. शक्यतो तण जे आहे साधारण 2 ते 4 पानावर असेल तेव्हाच आपल्याला तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे, कारण की याच अवस्थेमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा मिळत असतो. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.